सांगली येथे काॅग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली युती सरकारच्या विरोधात सांगली येथे चिखलफेक आंदोलन. सांगली येथे आज सांगली जिल्हा अध्यक्ष व आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली युती सरकारच्या विरोधात चिखलफेक आंदोलन करण्यात आले. राज्यातील जनता अनेक समस्यांना सामना करत असताना महाभ्रष्ट युती सरकार त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या सरकारने जनतेला वाऱ्यावर सोडून दिले आहे. या महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज प्रतिकात्मक स्वरूपात तिगाडी सरकारच्या प्रतिमेत चिखल वाहून चिखल फेको आंदोलन करीत भाजप प्रणित सरकारचा निषेध केला. यावेळी सांगली जिल्हा काॅग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत, सांगली जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील व केंद्रातील भारतीय जनता पक्षाचे सरकार हे शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब व सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले आहे. याचा आम्ही तीव्र निषेध करतो, असे सांगत आज काॅग्रेस पक्षाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले.
तिथले मा- तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत. आणि त्या निमित्तानं या तिघाडी सरकारच्या अ, पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे आणि जेणेकरून या आंदोलनाचं अ, या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या उद्योग अ, युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.